नमस्कार. आज आपण एका अशा जबरदस्त सिद्धांतावर बोलणार आहोत जो म्हणतो की संपूर्ण भौतिकशास्त्र एकाच सुंदर कल्पनेने एकत्र आणता येतं. चला तर मग बघूया की हा एकच विचार विश्वाची मोठमोठी कोडी कशी सोडवू शकतो.
पण सुरुवात एका मोठ्या प्रश्नाने करूया. भौतिकशास्त्राने आपल्याला इथपर्यंत आणलंय, पण ज्या भव्य रचनेवर आपण इतका विश्वास ठेवतो, तिच्या पायालाच काही तडे गेले आहेत का?
चला, सगळ्यात आधी हे बघूया की नेमकी अडचण कुठे आहे. या पहिल्या भागात आपण भौतिकशास्त्रातील सध्याच्या समस्यांना अपयश म्हणून नाही, तर व्याधी म्हणून पाहणार आहोत. म्हणजे कशातरी केलेल्या वरवरच्या दुरुस्त्या.
म्हणजे बघा, dark matter, dark energy, quantum मेकॅनिक्समधलं ते सगळं गूढ यांसारख्या समस्या सोडवण्यासाठी ना आपल्या सध्याच्या सिद्धांतांना सतत काहीतरी नवीन जोडावं लागतं आणि त्यामुळे हे सगळं मॉडेल खूपच गुंतागुंतीचं आणि गोंधळात टाकणारं वाटू लागलंय.
आणि हे लक्षात घ्या की ही काही साधीसुधी कोडी नाहीत, ही सगळी लक्षणं आहेत, एका मोठ्या मूलभूत समस्येची लक्षणं, जी आपल्याला सांगतायत की काहीतरी बदलण्याची गरज आहे.
पण मग यावर उपाय काय? तर इथेच आपल्या कथेचा नायक येतो. एक अशी कल्पना जी अगदी सोपी आहे, पण खूप मूलगामी आहे.
तर DVFTची मूळ कल्पना काय आहे? अगदी सोपी. ती म्हणते की हे अख्खं विश्व, म्हणजे कण, ऊर्जा, अगदी ही रिकामी जागासुद्धा, हे सगळं एकाच मूलभूत पदार्थापासून बनलेलं आहे. त्यामुळे मग वेगवेगळ्या गोष्टी मांडण्याची गरजच उरत नाही.
आणि गंमत म्हणजे हे जे व्हॅक्यूम फील्ड आहे ना, ते फक्त दोन साध्या गुणधर्मांवर काम करतं. एक आहे त्याचा कडकपणा, जो गुरुत्वाकर्षण आणि वस्तुमान ठरवतो, आणि दुसरा गुणधर्म म्हणजे त्यातली कंपनं, ज्यामुळे विद्युतचुंबकत्व आणि क्वांटम पातळीवरच्या गोष्टी घडतात. विचार करा, फक्त दोन गुणधर्म आणि त्यातून अख्खं वास्तव. किती सोपं आहे हे, नाही का?
चला तर मग आता सगळ्यात इंटरेस्टिंग भागाकडे येऊया. बघूया तरी की हा सिद्धांत त्या सगळ्या मोठ्या मोठ्या समस्यांना कसा काय सोडवतो.
सगळ्यात आधी डार्क मॅटर. आपली सध्याची थिअरी काय म्हणते की एक असा अदृश्य कण आहे जो आपल्याला दिसत नाही. पण DVFT काय म्हणतं? अहो, कणाची गरजच नाहीये. ज्याला आपण डार्क मॅटर म्हणतोय तो तर त्या व्हॅक्यूम माध्यमाचाच एक परिणाम आहे. किती सोपं!
आणि डार्क एनर्जीचं काय? त्यासाठी पण एक रहस्यमयी शक्ती मानावी लागते, बरोबर? पण DVFT म्हणतं नाही, विश्वाचा जो विस्तार होत आहे ना, तो त्या व्हॅक्यूमचाच एक नैसर्गिक स्वभाव आहे. त्यासाठी वेगळी ऊर्जा वगैरे काही लागत नाही.
आणि क्वांटम मेकॅनिक्समधला तो सगळा विचित्रपणा, की सगळं काही संभाव्यतेवर अवलंबून आहे, DVFT म्हणतं, असं काही नाहीये. विश्व पूर्णपणे निश्चित आहे. आपल्याला जो काही विचित्रपणा दिसतो तो म्हणजे त्या व्हॅक्यूम माध्यमात होणारी अतिसूक्ष्म कंपन्यांशिवाय दुसरं काहीही नाही.
म्हणजे बघा, कृष्णविवरात माहिती हरवते का, किंवा एन्टँगलमेंटचं ते गूढ, किंवा मग कणांची ती न संपणारी यादी, DVFT या सगळ्यांना एकाच सोप्या चौकटीत बसवून टाकतो. सगळी उत्तरं एकाच ठिकाणी.
पण थांबा, गोष्ट इथेच संपत नाही. हा सिद्धांत फक्त जुन्या समस्या सोडवत नाही, तर तो भौतिकशास्त्राचे सगळे नियम एकाच मूलभूत कल्पनेपासून तयार करून दाखवतो.
हे तर खूपच जबरदस्त आहे. विचार करा, आपण फक्त एक गोष्ट मानतो की एक अखंड माध्यम अस्तित्वात आहे आणि फक्त या एका गृहीतकावरून आपण ऊर्जेच्या संवर्धनासारख्या नियमांपर्यंत पोहोचतो. इतकंच नाही, तर त्या माध्यमाचा बदलाला विरोध करण्याचा जो गुणधर्म आहे ना, त्यातूनच थेट न्यूटनचा प्रसिद्ध F is equals to ma हा नियम तयार होतो. म्हणजे काय, तर हे नियम कोणीतरी बाहेरून लादलेले नाहीत, तर ते त्या माध्यमाचेच नैसर्गिक परिणाम आहेत.
याचा अर्थ खूप खोल आहे. DVFTनुसार भौतिकशास्त्राचे नियम हे फक्त काहीतरी स्वीकारायचे नसतात, ते एका खऱ्याखुऱ्या मूर्त वास्तवाचा तार्किक परिणाम आहेत.
ठीक आहे, हे सगळं विज्ञान झालं, पण या आकड्यांच्या आणि समीकरणांच्या पलीकडे या विचाराचा आपल्या जगण्यावर, आपल्या दृष्टिकोनावर काय परिणाम होतो? हे महत्वाचं का आहे? कारण एकतर हा सिद्धांत आपल्याला एक असं स्पष्ट भौतिक वास्तव देतो जिथे गूढ गोष्टींना जागाच नाही. दुसरं म्हणजे तो आपल्याला एक आत्मविश्वास देतो की मानवी बुद्धी ह्या विश्वाला समजू शकते. तिसरं म्हणजे जर सगळं काही एकाच गोष्टीपासून बनलं असेल तर आपण सगळे एकमेकांशी जोडलेले आहोत, ही भावना येते. आणि शेवटी निसर्गाच्या या साधेपणातच एक वेगळंच सौंदर्य आणि समाधान आहे.
या सिद्धांताचं सार एका वाक्यात सांगायचं झालं तर ते असं आहे, माणसं म्हणजे व्हॅक्यूम पॅटर्न्सचं निरीक्षण करणारे व्हॅक्यूम पॅटर्न्स. हं, किती खोल विचार आहे हा. म्हणजे आपण आणि हे संपूर्ण विश्व एकाच मूलभूत पदार्थाचे वेगवेगळे आविष्कार आहोत.
आणि मग शेवटी हा एक प्रश्न उरतोच की जर वास्तव खरंच इतकं सोपं आणि एकसंध असेल, तर मग आपण पुढे काय काय समजून घेऊ शकतो? आपल्या ज्ञानाची पुढची सीमा काय असेल?